आज मी तुम्हाला मोदक करून दाखवणार आहे. किसलेलं खोबरं, ओलं गूळ, ड्रायफ्रूट्स, वेलची आणि तांदळाचा पीठ. गॅस चालू केले, त्यामध्ये घालायचं 1 चमचा घी, खोबरं टाकायचं, खोबरं थोडं परतून घ्यायचं, त्यामध्ये टाकायचं गूळ, हलवत राहायचं नाहीतर मग खाली लागतो. तर टाकायचे ड्रायफ्रूट्स, वेलची पावडर, हलवत राहायचं, थोडंसं वरून घी सोडायचं, आता मिक्स करायचं. ते सारण आता तयार झालंय. आता पाणी गरम करायला ठेवलंय, आता उकळी येऊन द्यायची. आणि हे रेडीमेड पीठ आहे तांदळाचं, मोदकाचं पीठ बोलतात. पीठ घेतलंय, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकते. आता या पाण्याला उकळी आली, आता बंद करूया. थोडं थोडं पाणी टाकून घेऊया. हे गरम आहे, थोडं थंड होऊन देऊया. बाजूला ठेवलं होतं, थोडंसं तेल लावायचं. हे परत मळून घ्यायचं 5 मिनिटं. थोडंसं तेल घेतलंय, चाळणीला थोडं तेल लावून घ्यायचं.
आता थंड झालंय. थोडा गोळा घ्यायचा, हे असं करायचं, पाळी लाटून घ्यायची त्याची. हे असं करून घ्यायचं. त्यामध्ये हे सारण टाकायचं, हे असे पाणी टाकायचं. बाबा हे करू नको, थांब,
केलं.
परत एक करून दाखवते. हे मोदक झाले तयार. इथे पाणी गरम करत ठेवलंय, त्यावरती मोदक घ्यायचा आणि वरती 15 मिनिटं झाकून ठेवायचं. 10 मिनिटं झालीत आता, मोदक झाले तयार. हे झालेत मोदक तयार.